आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आकाशवाणीच्या कॅन्टीन मध्ये आम्ही लंच किंवा जेवण त्या ठिकाणी घेवत असतो काल रात्री सुद्धा मी नेहमीप्रमाणे माझ्या रुटीन वेळेवर दहा वाजता एक दोन चपाती डाळ आणि राईस याची मी ऑर्डर त्या ठिकाणी दिली आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाल्ल्याबरोबर मला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसरा जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला ओमँडिंग त्या ठिकाणी झाली आणि ओमँडिंग झाल्याबरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये कॅन्टीनमध्ये आलो आणि त्या कॅन्टिनवाल्याला मी विचारलं की बाबा तुम्हाला जेवायला कोणी दिलं त्या लोकांना जरा बोलवा त्यांनी त्या लोकांना बोलवलं मी त्यांना त्याच्या ते त्याच्यातला मी स्मेल दाखवला आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणता ये बहुत गंदा आहे मग मैं मी मॅनेजरला बोलवलं त्याला दाखवलं जेवणारी दहा लोकं होती त्यांना दाखवलं सगळ्यांनी सांगितलं की हे निकृष्ट नाही हे सडलेलं कुजलेलं जेवण आहे आणि त्याच्यामुळं ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली यापूर्वी या, या कॅन्टीनमध्ये पंधरा पंधरा दिवसाआधीचं नॉनव्हेज द्यायचं अंडी पंधरा पंधरा दिवसाची चार चार पाच पाच दिवसाच्या भाज्या संदर्भात मी एम डीकडे तक्रार केली मी फूड ड्रग्स ड्रग्ज विभागाला तक्रार दिली एवन त्या मालकाला समजेल त्या भाषेत समजून सांगितलं मराठी सांगितलं हिंदी सांगितलं इंग्रजी सांगितलं आणि शेवटी हात जोडून सांगितलं की कृपा करून महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवाशी खेळू नका आमदारांच्या ज्या जीवनाशी खेळू नका आणि या कॅन्टीनमध्ये आज जर आपण विचार केला तर दिवसाला आस्तील, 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 ता या अधिवेशनाच्या काळात दहा हजार ग्रामीण भागातले अधिकारी असतील कर्मचारी असतील शेतकरी असतील पक्षाचे कार्यकर्ते असतील हे येतात आणि शासकीय कॉन कॅन्टिंग आहे म्हणून आपल्याला जेवण स्वस्तात मिळेल या भावने त्या ठिकाणी जातात पण जो कॅन्टिंगचा मालक आहे ज्याला तीस वर्षापासून सारखा कंत्राट मॅनेज करून दिला जातो कोणाचा अधिक कोणा अधिकाऱ्यांचे साठवलोट आहे हे मला सांगता येणार नाही पण त्याची मुजरी एवढी वाढली की कोणाच्या ता ताटामध्ये ता चिपकिली निघते कुठे उंदीर निघतो त्याच्या किचनमध्ये पाहिलं तर तिथं थांब थांबा थम, वाटत नाही कोणाच्या याच्यामध्ये कॉक्रोच निघतात आणि आज मा माझ्यास मी जे काय रा काल घटना घडली याच्यानंतर सोशल मीडियावर किंवा मला फोन करून प्रत्येकजण सांगून राहिला की आमच्यासोबत या ठिकाणी असं घडलेलं आहे पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही माझी कालची रिॲक्शन ही शिवसेनेच्या स्टाईलमध्ये होती आज काही उभाटाच्या संजय राऊतने माझ्यावर टीका करायचा प्रयत्न केला की ही यांची दादागिरी आहे पण दहा वर्षापूर्वी बी राजन बिचारे ज्या वेळा दिल्लीमध्ये ज्या कॅन्टीनमध्ये त्यांना जेवायला चांगलं मिळालं नव्हतं तेव्हा त्यांनी तिथल्या कॅन्टीनमधला जो वेटर होता त्या त्याच्या तोंडामध्ये पोळी कोमून त्याला मारलं होतं तेव्हा या संजय राऊतला त्याच्यावर दिसलं नव्हतं का म्हणजे तुमच्यासोबत झालं तर तुम्ही काय प्रतिक्रिया दिली तर ती चांगली आणि आम्ही काय रिॲक्ट झालो तर आम्ही त्या ठिकाणी दादागिरी केली ही जी दुटप्पी भूमिका आज या उभाटाची आहे तर त्याचा त्याची काय मी परवा करत नाही मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही मी विधान भवनामध्ये आज अध्यक्ष मोद्यांनी जर मला परवानगी दिली तर हे निकृष्ट ज्याने सडलेलं जेवलेलं कुंजलं जेवण मी इन्फॉर्मेशन पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये जर अध्यक्षपदानी परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे मी आत्ताच नरळी झिरवळ साहेबांना भेटून आलो त्यांना सांगितलं की याच्यावर आपण कारवाई करा त्यांनी सांगितलं की यापूर्वी मी तीन महिन्याआधी दोन तीन महिन्यापूर्वी याचा टेस्ट घेतल्या पण आत्तापर्यंत रिपोर्ट आला नाही अशा प्रकारे जर रिपोर्ट अधिकाऱ्याकडनं येत नसेल तर हे आपल्या सगळ्या लोकांच्या जीवनाशी खेळणं आहे रात्री त्या समितीचे चेअरमन त्यांना देखील मी फोन केला एम डीला मी त्या ठिकाणी फोन केला आणि ही सगळी व्यथा ही त्या ठिकाणी मी मांडली आणि आज महाराष्ट्रभर ज्या प्रतिक्रिया उमटून आल्यात की हे जे या ठिकाणचे जेवण मिळतात हे निष्कृष्ट दर्जाचं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे तशा प्रकारची मागणी मी करणार आहे ज्या वेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे तुम्ही आमदार आहे तुम्हाला अधिकार आहे आमदार जरी असलो आमदार जरी असलो तर मी माणूस आहे आमदार जरी आला तर मी माणूस आहे आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका